असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 10 वाजता आम्ही सगळे Marathi मुंबईकडे कूच करतोय.
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का?
बर.
दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसाचा, न्यायदेवतेचा नाही देणार.
नाही, मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर हे केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली, मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवावर आलं. आरक्षण बसतंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. Marathi ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे Marathi आहेत. त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जातं हे न्यायालयात आपल्या विरोधात?
बघा, आमच्याकडून का सरकारकडून?
विरोधात कोण जाते?
आपले देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण? दुसऱ्याला काय घेणं आहे? दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण.
आज OSD आले होते आणि आज विरोधात निकाल लागला.
हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे, मी असू शकतो, त्याचं काय सांगता.
योगायोग नाही समजा.
डाव करणं सुरू झालं.
हां, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे. कालचं जुळलं नाही, ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तर तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं. ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागलात तुम्ही, त्यामुळे तिथं हारले. मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार आम्हाला.
ओके. गणपती उत्सवाचं कारण सांगितलं, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळं
ते गर्दी होईल, सगळ्या गोष्टी
नाही मग तसं कारण सांगते ना,
सरकारनं इतर पर्याय सांगावं. खारघर किंवा इतर ठिकाणी
असं कोर्टानं सांगितलं.
आज अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता, पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही.
सरकारला मुभा आहे दुसरीकडे परवानगी देण्याची.
कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा,
समजा.
हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगताल ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवलं असे सुद्धा त्याच्यात म्हटलंय.
नाही नाही, असं सरकार का मालक झालं, असं कसं होईल? असं नाही होऊ शकत. सरकार कसं ठरवील? न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे, आधार तुटल मग तर सरकार ठरवील म्हणल्यावर मग उद्या सर लोक लोक कापून टाकीन सरकार.
पाटील, दाद मागूनही ऑप्शन म्हणून आझाद मैदानाऐवजी इतरस्त मैदान दिलं तर तुम्ही तो ग्राह्य धरणार का, स्वीकारणार आहेत का?
आझाद मैदान का नाही?
ते तुम्ही प्रश्न करणार
आझाद मैदान का नाही?
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही तिथं करा.
पण का का आम्हाला कायदा, अहो
नाही, पण न्यायालयाचीच आदेश आले असेल तर म्हणालो मी,
न्यायालय.
न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
तुमची काही लवचिक भूमिका अच्छा.
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता, असं करूच नका असं कसं म्हणून. लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, न्यायदेवता न्याय देणार. मी सांगतो तुम्हाला, आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता, 100% न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती 100% आम्हाला
तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयामध्ये.
परवानगी देणार. जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार? आम्हाला अधिकार आहे.
पाटील, परवानगी अगोदर दिली होती का आझाद मैदानाची पोलीस ठाण्याने?
हो, आपण हो दिली.
दिल्याशिवाय आहे का?
Okay, thank you दादा. नितेश राणेंनी काल तुमच्या
चला, धन्यवाद. मग आम्ही
पुढं प्रश्न असा आहे की नवी मुंबई, खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा आहे असं हायकोर्ट म्हणतंय. खारघर किंवा अन्य ठिकाणी.
नाही, मग मला सांगा, मान्य न्यायदेवता जर तसं म्हणते खारघर या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा नवी मुंबई या ठिकाणी परवानगी देता येते, आझाद मैदानावरती काय प्रॉब्लेम आहे?
रवी मागोय.
आझाद मैदानावरती अडचण काय? आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहे, न्यायालयाचा सन्मान करणारे लोक आहे. आम्ही रितसरपणानं लोकशाही मार्गानं संविधानाच्या नियमात राहून, कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले आहेत, परवानग्या मागितलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला न्यायदेवता 100% परवानग्या देणार म्हणजे देणार. गरीब लोकांच्या वेदना आहेत, गरीब लोकांच्या अडीअडचणी आहेत. कायदा हा जनतेसाठी आहे, त्या जनतेचं गाऱ्हाणं ऐकून घेणं सरकारचं काम आहे, न्यायदेवतेचं काम आहे.
मोबाईल.
नक्की आमची सुद्धा टीम, वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबईमधली, आणि मी पण आव्हान करतो सगळ्यांना की आपले जे जे बांधव आहेत, आमच्या ओळखी नाही आहेत जास्त, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावा न्यायदेवतेसमोर, आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे. न्यायदेवता 100% आम्हाला न्याय देणार, कारण लोकशाहीप्रमाणे करणारं आंदोलन हे कधीही रोखता येत नाही. कारण ही तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग तर इंग्रजाच्या काळात सुद्धा असं झालं नाही, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषणं झालेत, लोकशाही मार्गानं उपोषणं झालेले आहेत. मग तर आता इंग्रजाची सत्ता सुद्धा नाही. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांच्या भावनेशी इतकं खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे. न्यायदेवतेचा राहिला विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे, 100% आम्हाला परवानगी मिळणार, न्यायदेवता न्याय देणार. कारण आम्ही काय करायला म्हणजे नाकारायला, नाकारायचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला. या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला.
हा, बोल बोल.
आम्ही शांततेत तिथं यायलो, आमरण उपोषण करायलो, त्यामुळं न्यायदेवता 100% न्याय देणार. गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला, हे काय नवीन नाहीये, आताही तेच केलंय, पण आम्ही मुंबईत जाणार आहे.
न्यायालयाचं
तुम्ही कोर्टात
लोकशाही आणि
असं
काही अपील करणार का तुम्ही?
मतभेद एकत्र येत असले तरी निदर्शनं फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणीच करावीत.
म्हणणं असं आहे की गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे रहदारी अडथळा होऊ शकतो. गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे परवानगी देण्यात
धनु ओके का?
मुंबईतील जीवनाचा वेग विस्कळीत होऊ नये.
नाही मग आता माननीय न्यायदेवतेनं मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं, 4 महिने झालं तुम्हाला सांगितलं बाबा, का नाही गोरगरिबांसाठी तुम्ही न्याय दिला. आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची? न्यायदेवता न्यायालय, शेवटची आशा ती असते. आणि मग न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे ना, की चूक मुख्यमंत्र्यांची जाणून बुजून केलं जातं. देवदेवताचा सन्मान करून शांततेत लोकशाही मार्गानं संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत. आम्ही मुंबईला 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता निघणार आहेत आणि एकही नियम आम्ही माननीय न्यायदेवतेचा डावलणार नाही. आमचे सुद्धा वकील बांधव न्यायालयात जातील,
मुंबईतील जीवनाचा
आता उद्याच आंदोलनाची तारीख आहे.
न्यायालय असं म्हणत आहे की सरकारला मुभा आहे की त्यांनी खारघर किंवा इतर ठिकाणी तुमचा.
100% जाणार. आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावं लागेल, आम्हालाही न्याय द्यायला लागेल. आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयांना, आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करून आझाद मैदानावर आंदोलन शांततेत उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आणि मी 29 ऑगस्टला आझाद मैदानाला येणार आहे.
पाटील, 2 आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली न्यायालयानं, आता 15-16 घंटे राहिले असतील.
नाही नाही, असं नाही होणार. आम्ही न्यायदेवता न्याय देणार, आमचे वकील बांधव जातील न्यायाच्या निर्णयावर, त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळं आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार.
मुंबईतील जीवन जे आहे ते विस्कळीत होऊ नये याची काळजी घ्यावी.
समजा 2-3 दिवस लांबलीच, समजा कोर्टानं काही दिलं तर
न्यायदेवतेवर मी बोलणार नाही, पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे.
म्हणजे न्यायालयाचे आदेश
न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतोय. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही, आमचे सुद्धा वकील बांधव जाणार.
आज काही मनासारखं न्यायालयात झालंच नाही तर
जर तरला नसतं, न्यायदेवता ही सगळ्यांसाठी, असा दुहेरी कायदा नाहीये. सन्मान जनतेच्या मागण्याचा, जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकावून घेणार नाही. आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गानं लढण्याचा अधिकार आहे, संविधानानं दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहेत आणि न्यायदेवता 100% न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार.
पाटील, आझाद मैदान सोडून.
अरे बाबा, ते माननीय न्यायदेवतेनेच, न्यायालयाने तिथं सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता राज्यातली आंदोलनं करू शकते. आम्ही सुद्धा लोकशाही मार्गानं कायद्याला, संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आम्हाला कसं काय नाकारलं जाईल? म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडं? न्यायदेवतेला नाही म्हणत मी, सरकारकडं दोन कायदे आहेत का? तुम्ही म्हणताल तसंच एक आणि न्यायदेवता म्हणून तसं एक. न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलनं करू शकतात सामाजिक, तिथंच चाललोय आम्ही. सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं, कारण आमच्या खऱ्या मागण्यात, रास्त मागण्यात, कायदेशीर आहेत, त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करतायत. आम्ही हटणार नाही, न्यायदेवता न्याय देणार.
पाटील, तुम्ही तुमच्या.